हाय मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना. कसं काय चाललंय? काय म्हणता नाना, व्हिडिओ टाकलाय आज लय दिवसात ना, <laughs> तर टाकला व्हिडिओ. काय चाललंय बघा मित्रांचं. म्हणलं आपले व्हिडिओ पडतात कधी कधी. काल एक पडला, त्याच्या अगोदर एक पडला. पळाले व्हिडिओ चांगले बऱ्यापैकी, म्हणजे लय नाही चांगले आणि लय गाण बी नाही, पण बऱ्यापैकी पळाले व्हिडिओ आपले. आणि बघताय तुम्ही, कमेंट पण टाकताय सगळेजण. बरं वाटतंय की एवढ्या दिवस आपण उशिरा व्हिडिओ टाकतोय तरी पण तुम्ही आपल्याला सपोर्ट करताय, ती बरं वाटतंय या. मग आता म्हणलं आज एक व्हिडिओ काढावा. आता आज हाय घरीच होतो. ते आता नानी पण आहेत. नानींचं काय चाललं होतं तर नानींनी बनवलेत बघा. नानीचं सतत काम चालू असतं काय नाही काय. हो, हे शेंगदाण्याचे लाडू बनवल्यात पोरांना द्यायसाठी. म्हणजे आता पोरं तिकडे शाळेत येत, मग नानींना काय काम नव्हतं म्हणून काय शेंगदाणं भाजलं नानींनी, हो का, हाय का. मग गूळ वगैरे खिसला. बराच वेळ मी घरात मा म्हणजे मी झोपलो होतो थोडा वेळ. तर नानीची म्हणलं आता काय चाललंय बघा बायकोचं, ते हो का ही खटपट चालली हो का, ही लाडू बनवल्यात नानींनी. त्याला मग शेंगदाणं भाजलं, गूळ खिसला, शेंगदाणं बारीक केलं. बराच वेळ त्यांचं खटपट खटपट चालली होती. मी आता उठून बघितलं तर मग हो का म्हणली करत होती मी. मग त्यांना नानींनी धावलं बाबा का शेंगदाण्याचं लाडू बनवल्यात मस्त मध्ये, एकदम मस्त. तर नानीच्या कंपनीत कामाला जाते, त्या कंपनीत पण शेंगदाण्याचं लाडू बनवून त्यांचं प्रोडक्शन आहे ती. तर त्या पद्धतीने त्यांनी नानींनी ते बनवले. मग नानी हो <laughs> काय चाललंय?
हं. काय
या इकडं चला या.
काय चालायचे काम चाललंय काय?
काम चाललंय नानींचं. आता स्वयंपाक करायचा आहे त्यात परत आणखीन. त्यात आज आमच्या गावात आहे दहीहंडी. जसं गोकुळाष्टमी झाली तशी रोज दहीहंडी येते. ती आज ह्या मंडळाची, उद्या त्या मंडळाची, उद्या त्या मंडळाची, रोज चालू आहे. आता आज शेवट आहे मला वाटतं बहुतेक गावात. एका मनाने वाटतंय जावं बघाय दहीहंडी, एका मनाने वाटतंय नको. कसं काय करावं काय कळानाच. वाटतंय एका मनाने जावं, एका मनाने नको वाटतंय. मग आता काय करावं ते काय कळा नाही. शेंगदाण्याचं लाडू आता दोन खातो मस्त मध्ये. नानीला कळून देत नाही. नानी गेल्यात तिकडं बाहेर, मी पण इथं आतमध्ये एकटाच आहे आता. नानी भांडी घासतात मला वाटतं. बघा मित्रांनो व्हिडिओ आता उद्या शूटिंग आहे. उद्या शूटिंगला गेल्यावर परत परत उद्या शूटिंगचा पण व्हिडिओ पडेल तुम्हाला. बाय, शुभरात्री सगळ्यांना.